Ponzi scheme ओळखायच्या तीन शॉर्ट टिप्स. तुम्ही गुंतवणूक करा आणि आणखी दोन लोकांना जोडा, फक्त सहा महिन्यांमध्ये पैसे डब्बल, अशी गोड भाषा ऐकली की सावध व्हा. हे पॉन्झी स्कीमचं पहिलं लक्षण असू शकतं. पॉन्झी स्कीम म्हणजे काय? नवीन गुंतवणूकदारांचे पैसे घेऊन जुन्यांना परतावा देणं. सुरुवातीला सगळं आकर्षक वाटतं, पण एकदा ही साखळी तुटली की गुंतवलेले पैसे कायमचे हरवतात. अशा फसवणुकीपासून स्वतःला वाचवायचंय का? मग या तीन गोष्टी लक्षात ठेवा. लवकर आणि निश्चित परतावा मिळेल असं सांगितलं जातं, पण ही खात्री नसते, तर फसवणुकीचं पहिलं पाऊल हेच असतं. पैसे नेमके कुठे गुंतवले जातात हे स्पष्ट सांगितलं जात नाही. फक्त लोक जोडा असं बोललं जातं. ही धोक्याची घंटा आहे. ना सेबी ना आरबीआय मंजुरी, म्हणजे स्कीमवर कोणतंच कायदेशीर नियंत्रण नसतं. अशा स्कीम्स गोड बोलतात, पण नुकसान मात्र खोलवर करतात. रिस्क फ्रीच्या नावाखाली सगळं काही गमावू नका. पैसा कमावणं महत्वाचं आहेच हो, पण तोच शहाणपणानं गुंतवून ठेवणं तेही तितकंच महत्वाचं आहे. अशाच सजग आणि सोप्या आर्थिक माहितीसाठी Arthakrantiला फॉलो करा.